श्री स्वामी समर्थ. दीपदया ब्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आणि या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, नरक चतुर्दशी. आम्ही सकाळी 4:45लाच उठून घरात मस्त रोषणाई केलेली आहे, दिवे लावलेले आहेत आणि सगळ्या माझ्या टेरेसमध्ये दिवे लावलेत, गॅलरीला दिवे लावलेत आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही अभ्यंग स्नान करण्यासाठी गेलेलो आहोत. अभ्यंग स्नान करून झाल्यानंतर मुलींनी आणि आम्ही सगळ्या ज्या लेडीज आहोत त्यांनी सगळ्या घरातले आमचे जे जेंट्स आहेत त्यांना ओवाळलेलं आहे आणि एक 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 करून आम्ही त्यांना ओवाळून घेतो आहे. पहिले गार्गी स्वरांनी ओवाळून घेतले सगळ्यांना. त्याच्यानंतर आमच्या आई आणि आम्ही दोघींनी देखील घरातल्यांना औक्षण करून घेतलेलं आहे. आमच्याकडे पद्धत आहे, आम्ही दिवाळीच्या पहिल्या दिवशी सगळ्या घरातल्या जेंट्सना ओवाळून घेतो आणि नंतर आम्ही फराळ करणार आहोत. औक्षण करून झाल्यानंतर सगळ्या लहानांनी मोठ्यांना पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि आम्ही फराळ पहिले देवापुढे नैवेद्य म्हणून दाखवला आणि नंतर आम्ही फराळ खाण्यासाठी सगळेजण बसलेलो आहोत. तर आम्ही सगळे एकत्र फराळ करतोय. आमचा फराळ करून झाल्यानंतर आम्ही स्वामींचं दर्शन घेण्यासाठी इथे जवळच असलेल्या स्वामींच्या मठात गेलेलो. तिथे स्वामींची प्रार्थना वगैरे केली आणि आम्ही पुन्हा घरी आलो. घरी येऊन जेवण वगैरे आटोपल्यानंतर गार्गी, स्वरा आणि मी आम्ही तिघी रांगोळी काढण्यासाठी बसलो आहे. तर बराच वेळ लागला आहे आम्हाला रांगोळी काढायला आज. त्याच्यानंतर आमचं अलिबागला एक काम होतं, ते आम्ही करून आलो. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी पुन्हा आम्ही गॅलरीत वगैरे दिवे लावून घेतले, देवापुढे दिवे लावून घेतले आणि मुलांना नेहमीप्रमाणे फटाके वाजवायचेच होते, तर त्यांची घाई ती चालली होती. आणि दिवे लावून झाल्यानंतर आम्ही खाली फटाके वाजवण्यासाठी गेलो आहे. गार्गी आणि स्वरा यांनी फटाके वाजवण्याचा मनमुराद आनंद लुटला. त्यांनी भरपूर सारे फटाके वाजवले आणि ही बघा, ही आमची मगाची रांगोळी पूर्ण झालेली आहे. स्वरानी दारापुढे देखील छोटीशी रांगोळी काढली आहे आणि मुलांचे फटाके वाजवणं चालूच आहे. आणि शेवटला त्यांनी जो आकाशकंदील असतो तो सोडला आणि आमचा दिवस असा संपलेला आहे आणि आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.
माझ्या दीपदया व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. एन्जॉय!